अतिशय जाळीदार, स्पंजी आणि सॉफ्ट असा आज ब्रेकफास्टला तुम्ही हा नाश्ता करून देऊ शकता किंवा 10 मिनिटांमध्ये होणारा नाश्ता, याला कोणता जास्त वेळ लागत नाही. चला पटकन आता आपण बनवू. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय छोटीशी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि सिंपल आणि 10 मिनिटांमध्ये होणारी आहे. आता संक्रांत चालू होणार आहे आणि संक्रांत म्हटलं म्हणजे आजकाल काय राहते, हळदी कुंकूला आपण काहीतरी नाश्ता करतो किंवा बनवतो. आजकाल ही नवीन पद्धत चालू झालेली आहे. तर मग त्यासाठी आपल्याला काय नाश्ता बनवायचा, कोणता, आता चिवडा आपण नेहमीच देतो, चिवडा मठ हे आपण देतोच म्हणा, तसा मी त्याचा व्हिडिओसुद्धा केलेला आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. पण आज मी तुम्हाला रव्यापासून झटपट होणारी अशी पटकन डिश करून दाखवणार आहे आणि अतिशय लवकर 10 मिनिटांमध्ये होते आणि याला कोणताही वेळ लागत नाही. आज मी तुम्हाला रव्याचे झटपट होणारे ढोकळे करून दाखवणार आहे आणि अतिशय स्पंजी असे झालेले आहे बघा आणि नरम असे झालेले आहे, जाळीदार सुद्धा अतिशय सुंदर निघालेली आहे. चला आता ही डिश आपण आता कशी करायची पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. नाश्त्याला काय करायचं, बरेच वेळेला आपल्याला प्रश्न पडतो आणि हा नेहमीचाच प्रश्न असतो, म्हणून इथे 1 वाटी rva घेतलेला आहे. rva आपल्याला बारीक वापरायचा, आता मी ते बारीकच rva वापरलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकायचं आहे. दही मात्र फ्रेश घ्यायचं, जास्त आंबट दहीसुद्धा तिथे आपल्याला घ्यायचं नाही आहे. आणि rva आणि दही हे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, चमच्याने हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा वापर मात्र इथे करायचा नाही, नंतर थोड्या वेळाने आपल्याला पाण्याचा वापर करायचा. आता थोडं पाणी टाकलेलं, अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि rva चांगला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. जास्त पाण्याचा वापर इथे पण करायचा नाही, कारण आपल्याला rva चांगला फुलू द्यायचा आहे. आता सगळं मिश्रण आपलं छान मिक्स झालेलं आहे आणि प्लेट ठेवायची, 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायची. तोपर्यंत आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं कुकरमध्ये आणि प्लेटला तेल लावून ठेवायचं. बघा आपला rva किती छान फुललेला आहे. असा आपला rva छान फुलला पाहिजे. आणि नंतर आपल्याला काय करायचं, त्यामध्ये परत पाणी टाकायचं. परत पाणी टाकल्यानंतर आपल्याला चांगलं हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे. जसं आपण ढोकळ्याला करतो ना त्याचप्रमाणे आपल्याला करायचं आणि नंतर त्यामध्ये मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि इनोचा वापर करायचा. इथं इनो वापरलेला आहे. इनोवर आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल याच्यामुळे टाकायचं की तो ढोकळा चिकट होत नाही, घशाला चिपकत नाही आणि मोकळा होतो आणि फुलतोसुद्धा चांगला. ही क्रिया आपल्याला लगेच करायची आहे आणि तोपर्यंत आपण प्लेटला तेल लावलेलं आहे, लगेच आपल्याला ओतायचं.
सर्व मिश्रण आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एकसारखं करून घ्यायचं आपल्याला. नंतर कुकरमध्ये आपल्याला पाणी ठेवून स्टँड ठेवायचं. पाणी गरम झालं की लगेच ती प्लेट ठेवायची. आता वरून त्यामध्ये आपल्याला मिरचीची पेस्ट आपण काहीच नाही टाकली म्हणून वरून फक्त नाही का तिखट टाकायचं, फक्त 2 चिमटे, आणि 10 मिनटं होऊ द्यायचं. 10 मिनटं नंतर आपल्याला मधात बघायचं आपला झाला की नाही झाला म्हणून. आता 10 मिनटानंतर मी आता चेक करून बघत आहे. जर तुमचा चाकूला जर चिपकत असेल तर व्हायचं आहे, मग परत अजून ठेवायचा 2 मिनटं, परंतु हा परफेक्ट झालेला आहे. बघा दोन्हीकडून चाकूला काहीच चिपकत नाही. आणि आता नंतर आपल्याला थंड करायला ठेवायचं. तोपर्यंत आपण त्यावर फोडणी तयार करू तेलाची. त्यामध्ये फक्त मोहरी आणि तीळ याचाच वापर केलेला आहे, बाकी काहीच वापर केला नाही. आणि पूर्ण आपल्याला ती फोडणी आपल्याला त्या ढोकळ्यावर टाकायची आहे, सर्व बाजूनी टाकायची. नंतर थंड झाल्यावर त्याची आपल्याला पीसेस करायचे आहे. थोडासा कोथिंबीर पेरायचा आणि खोबरा किस छान लागतो खायला. डेकोरेशनसुद्धा चांगलं दिसते, ढोकळासुद्धा चांगला दिसतो तुमचा. आणि असा ढोकळा तुम्ही 10 मिनिटामध्ये करू शकता, काही वेळ लागत नाही. वेळेवर जरी तुमच्याकडे बसायला आले तरी तुम्ही उपमा न करता हा ढोकळा जरी करून दिला ना, अतिशय सुंदर होतो, लवकर होतो. आणि बघा कसा जाळीदार झालेला आहे आणि स्पंजसुद्धा चांगला आलेला आहे आणि लागतोसुद्धा तेवढाच चांगला. तुम्ही टिफिनला द्या मुलांच्या. मी तर खाऊन दाखवत आहे, तुम्ही नक्की करा. अतिशय सुंदर झालेला आहे, झटपट होणारी डिश आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत जाईल. धन्यवाद.